2019च्या विधानसभा निवडणुकीत राज्यात 61.4% मतदान झालं होतं. शहरी भागांच्या तुलनेत ग्रामीण भागात मतदारांचा आकडा जास्त होता. त्या तुलनेत यावेळच्या विधानसभेच्या निवडणुकीत 65.11% मतदानाची नोंद झाली आहे. त्यात 8 विधानसभा मतदारसंघात 70% अधिक मतदान झालंय. गेल्या वेळेपेक्षा यावेळी मतदानाचा टक्का वाढलेला दिसतोय. राज्यात 1995 नंतर दुसऱ्या क्रमांकाचं सर्वाधिक मतदान झाल्याची नोंद दिसतेय. यापूर्वी 1995 मध्ये राज्यात 71.69% मतदान झालं होतं. विशेष म्हणजे 2024च्या लोकसभा निवडणुकीचा विक्रमही आता मोडला गेलाय, कारण लोकसभा निवडणुकीमध्ये राज्यामध्ये 61.29% मतदान झालं होतं. मतदानाचा टक्का वाढला की सर्वसाधारणपणे असं म्हटलं जातं की वाढलेला मतांचा टक्का हा सरकारच्या विरोधामध्ये जाण्याची शक्यता अधिक असते. पण यावेळेसचं चित्र वेगळं दिसतंय. मग वाढलेला हा मतदानाचा टक्का नक्की कोणाच्या फायद्याचा म्हणावा, महायुतीच्या की महाविकास आघाडीच्या? नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. जसं की आपण बोललो, वाढलेलं मतदान हे कायमच प्रस्थापितांना धक्का मानला जातो किंवा विद्यमान सरकारला धक्का मानला जातो. मतदानाची टक्केवारी ही राज्यात सत्तांतराचं संकेतही मानली जाते. तसंच मतदारसंघ निहाय विचार करता अँटी इन्कम्बन्सीमुळे विद्यमान आमदारांचंही टेन्शन वाढवतं. पण राज्य पातळीवरचं एकूणच मतदान पाहता विद्यमान सरकारला टेन्शन यावं अशी सिच्युएशन दिसतीये का? त्याबद्दल बोलताना वाढलेल्या मतदानामागच्या शक्यता देखील बघाव्या लागतात. जसं की भाजपने ही विधानसभा निवडणूक हिंदूंवर केंद्रित करण्याचा प्रयत्न केला. मुंबई, ठाणे, कोल्हापूरमधल्या आणि बऱ्याच काही जिल्ह्यांमध्ये योगी आदित्यनाथ यांचे मोठे मोठे बॅनर्स लागले होते. त्यावरती बटेंगे तो कटेंगे हा नारा लिहिण्यात आला होता. भाजपकडनं माधवी लता यांच्यासारख्या कट्टर हिंदुत्ववादी महिला नेत्यांना प्रचारात उतरवण्यात आलं होतं. विश्व हिंदू परिषदेद्वारे त्यांच्या लहान लहान सभा आयोजितही करण्यात आल्या होत्या. हिंदू स्वाभिमान मेळावे घेण्यात आले होते आणि हिंदूंना एक होण्याचं आवाहन निवडणुकीच्या ऐन तोंडावरती केलं गेलं. एकीकडे राज्यातले भाजपचे नेते विकासाच्या मुद्द्यांवर, जाहिराती योजनांवरती प्रचार करताना दिसले, तर त्याच समांतर रेषेमध्ये हिंदुत्वाचा मुद्दाही प्रखरतेने राबवला गेला. यामुळे महाराष्ट्रामध्ये एका बाजूला हिंदू पोलरायझेशन आणि मुस्लिम पोलरायझेशन हे फार मोठ्या प्रमाणामध्ये झालं आणि तशा स्वरूपाचा प्रयत्न केला गेल्याचं म्हटलं जात आहे. लोकसभेमध्ये अबकी बार 400 पार असा दावा भाजपच्या वतीने केला जात होता, तेव्हा मोठ्या संख्येने अल्पसंख्याक समुदाय रस्त्यावरती मतदानासाठी उतरल्याचं दिसलं. आता मोदी शहा यांचा एक है तो सेफ है, योगींचा बटेंगे तो कटेंगे, कदाचित याच लाईनमुळे दोन्हीकडील गटांचा मतांचा टक्का वाढला असावा असा अंदाज वर्तवण्यात येतोय.
दुसरी शक्यता म्हणजे लाडकी बहीण योजनेमुळे देखील मतदानाचा टक्का वाढला असेल. लोकसभेचा निकाल आल्यानंतर mahayutila विधानसभा निवडणुकीपूर्वी एक मिरॅकल हवं होतं. मध्य प्रदेशमधल्या विधानसभा निवडणुकीमध्ये लाडली बहन स्कीमने मोठा उलटफेर केल्याचं उदाहरण ताजंच आहे. ही योजना महाराष्ट्रात सुरू करण्याची खेळी mahayutine खेळली. या योजनेचे 7 हप्ते जमा झाल्यानंतर महिलांना देखील या योजनेची सवय झाली होती. या योजना राज्यात गेम चेंजर ठरणार असल्याचा अंदाज पूर्वीपासूनच वर्तवण्यात येत होता. प्रत्येक विधानसभा मतदारसंघात महिला मतदारांची संख्या देखील मोठी आहे. विविध एक्झिट पोलच्या आकडेवारीवरती जर नजर टाकली तर ही योजना मास्टर स्ट्रोक ठरल्याचं दिसतंय. थोडक्यात महिला मतदार mahayutila सत्तेचा राजमार्ग दाखवू शकतात असं म्हटलं जातंय. यासोबतच तिसरी शक्यता आहे ती म्हणजे मराठा फॅक्टरची. मराठा फॅक्टर हे mahayutiसमोर मोठं आव्हान होतं, कारण मराठा फॅक्टरचा लोकसभेमध्ये स्पष्ट प्रभाव दिसून आला. जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा मतपेढीची बांधणी करण्यात आली आणि या मतपेढीचा प्रभाव हा लोकसभा निवडणुकीवरती, लोकसभेच्या निकालावरती दिसून आला आणि त्यानंतरही जरांगेंच्या आंदोलनाला सिरियसली mahayuti सरकारनं घेतलं नाही असा मतप्रवाह दिसून आला. त्यात अलीकडेच कालीचरण यांच्या विधानामुळे jarange factor पुन्हा ऍक्टिव्हेट झाल्याचं दिसलं. थोडक्यात सरकारच्या विरोधात मराठा समाजात एक सुप्त लाट होती, ज्याचा परिणाम हा खास करून मराठवाड्यातील विधानसभेच्या 46 जागांवरती दिसून येऊ शकतो आणि तो रोष व्यक्त करण्यासाठी मतदान मोठ्या प्रमाणावरती झालं असावं असं एक निरीक्षण सांगितलं जात आहे. यासोबतच चौथी शक्यता म्हणजे एकूणच शेतीमालाला मिळणाऱ्या कमी भावामुळं शेतकरी वर्गाने मतदानातनं आपला राग व्यक्त केला असावा. कधी सोयाबीनचा दर 10,000 रुपये असतो तर कधी 4,000 रुपये असतो. आयात निर्यातीच्या धोरणामुळे, बदलांमुळे, दरांमधील तफावतीमुळे शेतकरी वर्ग हैराण आहे. लोकसभेत त्यांची नाराजी मतपेटीतनं व्यक्त झाली. आता विधानसभा निवडणुकीतही हा मुद्दा परिणामकारक ठरू शकतोय, कारण निवडणुकीच्या काळात प्रत्येक शेतकऱ्याने सोयाबीनला मिळणाऱ्या भावाबद्दल नाराजी बोलून दाखवली होती. शेतकरी वर्गामध्ये ज्यावेळी मतदान जास्त होतं त्याचा अर्थ असा काढला जातो की प्रस्थापित सरकार विरोधात शेतकरी वर्गात एक लाट आहे. पण निकालापर्यंत काहीही सांगता यायचं नाही. पण तुम्हाला काय वाटतं? तुमचे अंदाज कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि निवडणुकीचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी, निकालाचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी lagavbatti YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.